Hello, good evening. आजचा दिवस सगळ्यांना खूप हेल्दी राहो. वेळ संध्याकाळची आहे. फ्रेशन अप होण्यासाठी छान असा चहा बिस्किट खाल्लं आणि सुरुवात केली कामाला. तर घरातील Javasachi chutney संपलेली आहे. विचार केला आज बनवायला घ्यावी आणि सुरुवात केली रेसिपीला. सगळ्यात आधी या चटणीला खूप सारा लसूण लागतो, मग तो लसूण सोलून घ्यायची प्रोसेस सगळ्यात पहिले स्टार्ट केली. ही चटणी मी 3 ते 4 प्रकारे बनवते, त्यातील एक प्रकार आज सर्वांसोबत शेअर करते. जवस म्हणजेच फ्लेक्स सीड्स व्हेजिटेरियन लोकांसाठी एक वरदान असलेलं धान्य, कारण यातील Omega 3 फॅटी ॲसिड जे की हार्टचे आरोग्य सुधारते, फायबर जे की पचन सुधारते, तसेच प्रोटीन स्नायूंना बळकटी देते आणि calcium, magnesium, vitamin B1, zinc, iron असे कितीतरी घटक असतात जे की आपलं आरोग्य उत्तम ठेवतात. मी या चटणीत आज सगळं यूज केलेले जे घटक आहेत सर्वच पौष्टिकच आहेत. तर ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा. इथं मी 2 वाटी जवस घेतलेला आहे आणि 1 वाटी कारळं घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी ते छान भाजून घेतलेलं आहे. जवस आणि कारळं एकदम फुटेपर्यंत ते भाजून घेतलेलं आहे. त्याच्यावरच त्याची टेस्ट डिपेंड असते असं मला तरी वाटतं. त्यानंतर मी इथं या चटणीला मोठं मीठ यूज करणार आहे. आता इथं मी 1 वाटी मोठं मीठ मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. 1 वाटी मीठ लागणार नाही आहे, पण मला इतरही गोष्टींसाठी हे मीठ यूजफुल आहे, त्यामुळं मी आधीच बारीक करून ठेवलं, नंतर पटकन यूजफुल होतं ते. नंतर हे झाल्याच्यानंतर आता जवस आणि कारळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. जास्त बारीक नाही आहे करणार मी, हे थोडंफार बारीक करणार, थोडंसं मोठं वाटणार. आता हे वाटून झालेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ ऑलरेडी मी ठेवलं होतं भांड्यामध्ये. आता यामध्ये मी सगळं बारीक झाल्याच्यानंतर लसूण टाकणार आणि तो बारीक करणार आणि नंतर सगळं एकत्र करून मिक्स करून घेणार चांगल्या पद्धतीनं, जेणेकरून लसणाची टेस्ट सगळ्याला लागावी अशा पद्धतीनं ते छान मिक्स करून घेणार. आणि विदाऊट लाल तिखटची मी थोडीशी चटणी बाजूला काढून ठेवते सायशासाठी, तिलाही खूप जास्त आवडते आणि मीही तिला भरपूर प्रमाणात ही चटणी देते. आता आमच्यासाठी मी यामध्ये अर्धी वाटी लाल तिखट घालून छान मिक्स करून ती पण चटणी रेडी करून घेतली आहे. त्या चटणीमध्ये मी फक्त लाल तिखट यूज केलेलं आहे. झाली, दोन्ही चटण्या रेडी आहेत. खूप टेस्टी आणि खूप जास्त शरीराला उपयुक्त अशा चटण्या तयार आहेत. चटणीला खूप जास्त छान असा भुरभुरीतपणा आलेला आहे. यामध्ये यूज केलेलं कारळं, ज्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात जे की रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. बनवायला एकदम इझी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. त्यानंतर थोडंफार घरातलं काम आवरून घेतलं. दसऱ्यासाठी थोड्याफार वाती बनवून घेतल्या. आजची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.